परिवहन विभागातील भ्रष्ट कारभारावर आमदार जोरगेवार यांनी व्यक्त केला संताप. अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी परिवहन विभागातील भ्रष्ट कारभाराकडे सभागृहाचे लक्ष वेधत या विभागातील प्रताप सरनाईकांनी थांबवावा असे म्हणत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे कठोर कार्यवाहीची मागणी केली. यावर उत्तर देताना नामदार प्रताप सरनाईक यांनीही यांनीही कारवाई करणार असल्याचे सकारात्मक उत्तर सभागृहात दिले आहे. आरटीओ विभागाच्या वतीने कोणतीही तपासणी न करता वाहनांना परवाने दिले जात आहेत. यातील अनेक वाहने प्रदूषणास तसेच अपघातास कारणीभूत ठरत आहेत. चार वर्षांपासून एकाच अधिकाऱ्याकडे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. त्यामुळे नियमित अधिकाऱ्यांची नियुक्ती करून आरटीओ विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिवेशनात केली. मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार आरटीओ विभागातील भ्रष्ट कारभारावर चांगलेच संतापले. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना प्रश्न विचारताना त्यांनी चंद्रपूर येथील प्रभारी आरटीओ बदलणार आहात का असा थेट प्रश्न उपस्थित करत आरटीओ विभागातील भ्रष्ट कारभाराकडे सभागृहाचे लक्ष वेधले.
अध्यक्ष महोदय, यामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की ज्या वाहनाच्या बाबतीतला बोगस रजिस्ट्रेशन झालं त्याची यावरची कारवाई त्यांनी तिथल्या एका क्लरिकल पोस्टच्या श्रीमती प्रगती लाड कनिष्ठ लिपिक यांनी त्यावर त्यांनी कारवाई केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हे केवळ खालच्या स्तरावरून होत नाही. मंत्री महोदय आमचे मित्र आहेत, त्यांना या सगळ्या व्यवस्थेची माहिती आहे. अतिशय चांगलं काम ते उत्तम काम करतात आहे. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती असणार आहे आणि त्यांच्या नावामध्येच आहे प्रताप सरनाईक, त्याच्यामुळे जो आपल्या विभागामध्ये जो प्रताप चालत असतो तो प्रताप आपण सरनाईक म्हणून तो संपवला पाहिजे, ही आमची सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे मी सांगितलं की तिथले जे डेप्युटी आरटीओ आहे मोरे, कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याच्या संगनमताशिवाय आदेशाशिवाय ही कामं होत नाही. हे काम करणारं एक रॅकेट आहे आणि ते रॅकेट त्या दिवशी एक एकच वाहन पकडल्या गेल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माझी स्पेसिफिक विनंती आपल्या मंत्री महोदयांना असणार आहे की आपण हे जे आहे संपूर्ण रॅकेटची चौकशी करणार आहात का?